नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आहे योगेश कामथे आणि मला सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलेलो आहे विजयराव ठाकरे यांच्या शेतावरती आणि आपण तूर बघू शकता. आपण तुरीला ड्रेंचिंग केलेलं होतं, जे मी नेहमी रेकमेंड करतो की अ, तूर मरू नये आणि तुरीचे चांगल्या क्वालिटीसाठी तुम्ही ट्रायकोडर्मा, सुडोमोना तसेच मायक्रोरायझा आणि ई पी एनचा ड्रेंचिंग करा. तर अ, विजयराव ठाकरेंनी हे ड्रेंचिंग मला वाटतं तुम्ही सप्टेंबर महिन्यात मी तुम्हाला दिलेलं होतं.
हो, सप्टेंबर.
तर सप्टेंबर महिन्यामध्ये जेव्हा म, सोयाबीन निघाल्यानंतर जेव्हा वा वावर साफसफाई केल्या गेली तेव्हा ड्रेंचिंग केलं गेलं आणि तुम्ही बघू शकता तुरीमध्ये अप्रतिम रिझल्ट आलेला आहे. तुरीमध्ये कुठे मर नाही आहे, छान फुलोरा सुटला आहे, सेटिंग सुरू होते आणि पेस्टिसाईडची म्हणजे अ, अळीसाठी फक्त एक स्प्रे घेण्यात आलेला आहे, तो म्हणजे इमॅमॅक्टिन बेन्झोएट, एक बुरशीनाशक झिरो बावन्न चौतीस आणि बोरॉन एवढा स्प्रे घेतला गेलेला आहे. हे जे रिझल्ट दिसत आहेत तुम्हाला, हे ड्रेंचिंगचे रिझल्ट आहे. ट्रायकोडर्मा, सुडोमोना, मायक्रोरायझा आणि ई पी एनचं ड्रेंचिंग केलं गेलं आहे. मी शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघा, मी तुम्हाला नेहमी रेकमेंड करतो की अ, जैविकचं ड्रेंचिंगचा जो फायदा होतो पिकाला तो अप्रतिम असतो केमिकलपेक्षा. तर तुम्ही एकदा बघू शकता, अत्यंत सुंदर रिझल्ट दिसतात तुम्हाला या ड्रेंचिंगचे. तर माझं तुम्हाला नेहमी म्हणणं आहे की तुम्ही तुरीला जर तुम्ही हे ट्रायकोडर्मा, सुडोमोना, मायक्रोरायझा आणि ई पी एन कुठल्याही कंपनीचं घ्या, तो काही विषय नाही, पण याचं जर ड्रेंचिंग केलं चांगल्या मटेरियलचं, तुम्हाला असे अप्रतिम सुंदर रिझल्ट दिसून येतात तुरीमध्ये.